नमस्कार, मी सुवर्णा. आज एका नवीन रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत. आपल्याला अख्खा मसूर भाजी बनवायची आहे. कोणताही मसाला वापरलेला नाही आहे, घरच्या साहित्यात बनवली आहे, पण अशी भन्नाट भाजी होते, तुम्ही कधीच त्याची चव विसरणार नाही. एकदा करून पहा, आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अख्खा मसूर घेतलेला आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं थोडं कोमट पाण्यात भिजवून घेतला. आता आपल्याला त्याच्या कुकरला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यासाठी कुकरच्या डब्यात टाकून घेतले, त्यात पाणी टाकून मीठ टाकले चवीपुरते आणि अर्धा चमचा तेल टाकले आणि आपण आता ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण आता त्याचे साहित्य घेऊया. हे पहा, कांदा, टोमॅटो, एक लसूण गड्डा घेतलेला आहे. चवी तुम्ही तुम्हाला आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि अद्रक आणि खोबरे घेतलेले आहे, तुम्ही ते कट करून घेतले आणि खोबरे जे आहे ते खिसून घेतलेले आहे. तर आपण हे सर्व साहित्य थोडेसे तेल टाकून असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची आहे. कढईत थोडे तेल टाकले, त्यात कांदा टाकला. आता कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे दुसरे साहित्य कट केलेले आहे ते टाकायचे. हे पहा, आता अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकली. आता त्याच्यामध्ये खोबरे टाकून घ्यायचे आणि सर्व साहित्य अजून थोडेसे लालसर होईपर्यंत भाजायचे. आता टोमॅटो टाकूया, शेवटी सगळ्यात टोमॅटो टाकायचे. हे पहा, आता आपले भाजून झालेले आहेत. टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण एक त्याला दोन मिनटं झाकून ठेवायचे. आता चेक करूयात की टोमॅटो आपले मऊ झाले आहेत का नाही ते. हे पहा, आपले टोमॅटो मऊ झालेले आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला त्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. हे पहा, ग्रेव्ही ब तयार झाली. पहा, एकदम पेस्ट ब करून घ्यायची आहे आपल्याला. पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण त्याची फोडणीचे जे साहित्य आहे ते पाहूयात. आपण पूर्ण घरचा मसाला वापरलेला आहे, कोणताही मसाला विकत्रीचा मसाला घेतलेला नाही आहे. हे पहा, तेल जे आहे ते तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त तुम्ही करू शकतात, कारण आमच्यात तेल कमी लागते माझ्याकडे, म्हणून मी कमी तेल टाकलेले आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकले, हिंग टाकायचा, हळदीच्या चमच्याने अर्धा चमचा हिंग टाकला. आता त्यामध्ये थोडेसे मोहरी जी आहे ती तडतडली की आपण त्याच्यामध्ये जी ग्रेव्ही केलेली आहे ते ग्रेव्ही टाकून पूर्ण टाकायची आणि एकसारखे हलवत राहायचे. ह्याला तेल सुटेपर्यंत पूर्ण असे हलवून घ्यायचे.
हा जो मसाला आहे त्याला एकदम छान असे तेल सुटते. तेल सुटल्यानंतर आपला मसाला तयार झालेला आहे लक्षात येते आपल्या. आता हे पहा, एका वा फुलपात्रामध्ये मी एक दोन ते तीन चमचे दही घेतलेले आहे. दह्यामध्ये पाणी टाकले. आता पाण्यामध्ये आपल्याला हे सर्व मसाले साहित्य जे आहे मसाल्याचे ते एकत्र करायचे. हळद, लाल तिखट, काळा मसाला, थोडीशी अजून एकदा लाल तिखट टाकले मी. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. ते पूर्ण असे मिक्स करून घ्यायचे. तोपर्यंत आता आपला मसाला झालेला आहे का नाही ते पाहूयात. पूर्ण जी ग्रेव्ही टाकलेली आहे त्याला आता थोडे थोडे तेल सुटत आहे. पहा, तेल मस्त असे तेल सुटलेले आहे. पहा किती खमंग असा भाजलेला आहे. आता आपल्याला जे आपण जे दह्यामध्ये मिक्स करून घेतलेले जे मसाला आहे तो टाकून घ्यायचा. मिक्सरचे जार धुवून पाणी टाकले थोडे. आता आपल्याला थोडेसे चटचट होऊ द्यायचे, म्हणजे पाणी आणि जो मसाला आहे तो एकजीव झाला पाहिजे. हे पहा, मस्त असे शिजलेले आहे. पहा, आपला मसाला असा मस्त असा शिजलेला आहे. आता आपण त्याच्यात जे आपण कुकरला शिट्ट्या करून घेतलेला जो मसूर आहे तो मसूर टाकून घेऊयात. हा मसूर पण खूप मस्त असा मऊ झालेला आहे. त्याला एक उकळी येऊ द्यायची. सगळं एकजीव करून एक उकळी आणायची. आता त्यात थोडेसे चवीपुरते मीठ टाकायचे. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करा, कारण आपण शिजताना पण मीठ टाकलेले असते. तर त्याच्यामध्ये आपण चवीसाठी स्वादा तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटर पण घालू शकता किंवा साजूक तूप पण घालू शकता. मी साजूक तूप घातलेले आहे. हे साजूक तूप घालण्याने एकदम चव एकदम अशी भन्नाट अशी चव येते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि करून पाहिल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी रेसिपी आवडली का नाही. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला मसूर अख्खा मसूरची भाजी खाण्यासाठी रेडी आहे.